नांदेड जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगार व उद्योगासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून बेरोजगारी व वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यात यावा इतर अन्य मागण्यांचे निवेदन आज जनता पॅन्थर या संघटनेच्या वतीने संघटना प्रमुख आकाश चव्हाण यांच्या नेतृत्वात नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदनावर आकाश चव्हाण शिवाजी गोडबोले प्रवीण पाटील जयदीप पैठणे शंकर पाटील एजाज शेख जय डोईबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत मागण्या मान्य नाही झाल्यात तर येणाऱ्या सुशिक्षित बेरोजगारांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे अध्यक्ष आकाश चव्हाण आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत नांदेड जिल्ह्यातले मग ते कोणत्याही जातीचे असो कोणत्याही धर्माचे असो जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना शासनातर्फे शासकीय व शासकीय उद्यावर कोठतरी नोकरीला घेण्यात यावे व नंबर दोन की जे कोणी उद्योग करायची इच्छुक आहेत त्यांना शासनामार्फत पाच लाख ते एक कोटीपर्यंत अर्थसहाय्य निधी पंधरा दिवसाच्या आत उद्योगासाठी देण्यात यावे <coughs> नंबर तीन बँक डी दिस, सी आय उद्योग भवन यांच्यामार्फत जे काही योजना चालतात या अंतर्गत ज्याची जी मागणी आहे ती मागणी पंधरा दिवसाच्या आत बँक व उद्योग भवन यांना मिळून ती मागणी पूर्ण करण्यात यावी व जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये आपला गुंडगिरी वाढत आहे त्या गुन्हेगारी वाढत आहे त्या गुन्हेगारीला कुठेतरी थांब थांबवण्याचं काम मार्फत होईल आणि सुशिक्षित बेरोजगाराला काम हाताला भेटलं तर त्याचा दिमाग हा कामाच्या मागे लागेल आणि अर्थसहाय्य कमवायच्या मागे लागेल त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी मा साहेबाला विनंती केलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांची यादी बनवा आणि त्यांना त्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचा जे मुद्दा त्याला जमत आहे त्या पद्धतीने त्याला शासकीय व निमशासकीय नोकरीत घ्या आणि जे काही द उद्योग करू इच्छित आहेत त्यांना एक कोटीपर्यंत अर्थसहाय्य करण्यात यावे अशी आमची मागणी आहे आणि ही जर मागणी लवकर पूर्ण नाही झाली तर आम्ही सर्व मग कोणत्याही जाती धर्माच्या असतील त्यांना घेऊन आम्ही तीव्र आंदोलन इथं ना कलेक्टर ऑफिस समोर करू